तर राम राम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम तुमचे कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आत्ताच सांगतोय, व्हिडिओ आवडणार आहे तुम्हाला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. हुमिक ऍसिड, मायकोरायझा, त्याच्यासोबतच वेगवेगळे खतं आपण आपल्या पिकाला टाकत असतो. परंतु शेतकरी मित्रांनो, नेमकं हुमिक ऍसिड आहे तरी काय, मायकोरायझा आहे तरी काय, आपल्या पिकाला त्याचा काय फायदा होणार आहे, त्याचे किती प्रकार आहेत, ह्युमिक ॲसिडचा वापर केव्हा करणं गरजेचं आहे, मायकोरायझाचा वापर केव्हा करणं गरजेचं आहे, याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो कोणत्या चांगल्या कंपनींचे आपण ही औषधं वापरू शकतो, त्याचा जो काही स्पोर काउंट किती असणं गरजेचं आहे, आपल्या पिकाला त्याचा कधी रिझल्ट येतो, नेमकं सगळे भरपूर गोंधळातले जे प्रश्न आहेत, दाणेदार स्वरूपातलं वापरावं का, पावडर स्वरूपातलं वापरावं का, असे भरपूर सारे प्रश्न तुमच्या मनामध्ये तिथं पडलेले असतात. आणि निश्चितच कधी कधी जर त्या प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला भेटले तर निश्चितच तुम्ही त्या जे काही विच उत्तर आहेत तर त्याचा योग्य वापर करून तुम्ही तुमच्या पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं फायदा करून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, मायकोरायझा हा वेगळा कन्सेप्ट आहे, त्याच्यासोबतच जे काही हुमिक ऍसिड आहे तर हा वेगळा कन्सेप्ट आहे. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की बाबा नेमकं मायकोरायझा आहे तरी काय आणि त्याचा आपल्या पिकाला काय फायदा होतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो ह्युमिक ॲसिडकडे वळूया, त्याचा वापर कसा करायचा आहे, त्याचे प्रकार किती आहेत, त्याचा आपल्या पिकाला काय फायदा होणार आहे, असे विविध प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. म्हणूनच तर म्हटलं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अतिशय टेक्निकल माहितीपूर्ण जो काही विषय आहे आजचा, तर त्याच्या सहाय्याने तुमचा तिथं जास्तीत जास्त फायदा करून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, जो काही मायकोरायझा आहे तर ही एक जीवाणू आहे, ही एक बुरशी आहे. मित्रांनो, ही जी काही मायकोरायझाची बुरशी आहे तर ती आपल्या नॅचरली आपल्या कोणत्याही पिकाच्या किंवा कोणत्याही पिकामध्ये जे काही मुळं असतात, पांढऱ्या मुळं, तर त्याच्यावरती आढळणारी ही एक फंगस आहे किंवा बुरशी असल्याचं आपण त्याला म्हणू शकतो. मित्रांनो, या फंगसचे आपल्याला दोन प्रकार, या बुरशीचे आपल्याला दोन प्रकार तिथं पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये एंडोमायकोरायझा आणि त्याच्यासोबतच एक्टोमायकोरायझा हे जे दोन स्पेसिस आहेत तर ह्या मायकोरायझाच्या स्पेसिस आहेत. वेगवेगळ्या बुरशी आपल्या जमिनीमध्ये असतात, परंतु त्यात त्यातली जी मित्र बुरशी आहे आपल्या पिकाला तिथं फायदा करून देणारी तर ती म्हणजे मायकोरायझा. जी शेतकरी मित्रांनो एंडोमायकोरायझा असते तर ती आपल्या पिकासोबत एक सिम्बायोटिक सहयोग, सहजीवी सहजीवी सहयोग तयार करून आपल्या पिकाच्या मुळांवरती तिथं जगलेली पाहायला मिळते. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, जी एंडोमायकोरायझा आहे तर ती मुळामध्ये जा जाऊन आपल्या पिकाला तिथं अन्नद्रव्य पोहोचवण्याचं काम करते आणि जी एक एक्टोमायकोरायझा असते शेतकरी मित्रांनो तर ती आपल्या पिकाच्या भोवताली काम करून, आपल्या पिकाच्या मुळाच्या भोवताली काम करून जे काही अन्नद्रव्य आहे तर ती उचलून आपल्या पिकाला उपलब्ध करून देते. तर ही नेमकं बुरशी असं काम का करते? शेतकरी मित्रांनो, काही ज्या बुरशी असतात तर ते स्वतःचं अन्नद्रव्य स्वतः तयार करू शकत नाही, म्हणून शेतकरी मित्रांनो त्या काय करतात, आपल्या जमिनीमध्ये मुळांपासून लांब लांब पडलेले जे काही अन्नद्रव्य आहे, ज्याच्यामध्ये nitrogen, phosphorus, potassium, calcium, boron जे काही अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये पडलेले आहेत, जी जिथपर्यंत आपल्या पिकाच्या मुळा पोहोचू शकत नाही, परंतु ही जी फंगस आहे, ही जी बुरशी आहे तर त्या मुळापासून लांब जाऊन जे काही अन्नद्रव्य आहे तर ते आपल्या पिकाच्या मुळापर्यंत आणून ठेवण्याचं काम करते. शेतकरी मित्रांनो, एंडो आणि एक्टो मायकोरायझामधला तुम्हाला फरक समजला, नेमकं मायकोरायझा कशा प्रकारे काम करते ते समजलं. आता मायकोरायझाची कशा प्रकारे आपल्याकडे उपलब्ध होती ते समजून घेऊया. <coughs> शेतकरी मित्रांनो, मी जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, आपल्या जमिनीमध्ये जी काही मायकोरायझा असते तर ती ऑलरेडी प्रेझेंट असते. मग आता काही कंपन्या काय करतात, ती मायकोरायझा काढून घेतात, त्याचं मल्टिप्लिक्श मल्टिप्लिकेशन वगैरे करतात लॅबमध्ये वगैरे, आणि तीच मायकोरायझा आपल्याला पुन्हा एकदा आपल्या शेतासाठी वापरण्यासाठी दिलेली तिथं पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, जी मायकोरायझा आहे तर ती दाणेदार स्वरूपात सुद्धा येते, जसं टाटा कंपनीचं रॅली गोल्ड या नावाने एक प्रोडक्ट आहे. हीच मायकोरायझा शेतकरी मित्रांनो पावडर स्वरूपात सुद्धा येते, जसं पाटील बायोटेक कंपनीचं व्हॅमिझोन या नावाने एक प्रोडक्ट उपलब्ध आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, इतर काही खतामध्ये सुद्धा ही मायकोरायझा जी फंगस आहे तर ती जैविक खतामध्ये मिक्स करून दिलेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांना भरपूर साऱ्या प्रश्न असतो की बाबा मायकोरायझाचा फवारणीमध्ये वापर करावा का? मित्रांनो, जी मायकोरायझा आहे तर हिचा फवारणीमध्ये आपल्याला चुकूनही वापर करायचा नाही, कारण ती जमिनीमध्ये गेली तरच आपल्याला तिथं जास्तीत जास्त फायदा होणार आहे. मित्रांनो, तुम्ही ड्रीपद्वारे ही मायकोरायझायुक्त खताचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये व्हॅमिझोनचा वापर करू शकता शंभर ग्रॅम प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो निर्मळ सीड्स कंपनीचं रायझोमिका या नावाने सुद्धा ही मायकोरायझा पाहायला मिळते, किंवा शेतकरी मित्रांनो जे टाटा कंपनीचं रॅली गोल्ड या नावाने सुद्धा पावडर स्वरूपातली, हे जे तीन प्रोडक्ट सांगितलेत तर तिन्ही प्रोडक्टमध्ये पावडर स्वरूपातली मायकोरायझा असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही प्रति एकरासाठी फक्त शंभर ग्रॅम रॅली गोल्डचा वापर करा, किंवा शेतकरी मित्रांनो व्हॅमिझोनचा वापर करा, किंवा शेतकरी मित्रांनो रायझोमिकाचा वापर करा. तुम्ही ड्रीपद्वारे सुद्धा सोडू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो फवारणी पंपाचं डायरेक्ट नोझल काढून ड्रेंचिंग सुद्धा डायरेक्ट तिथं करू शकता. मित्रांनो, हे झालं मायकोरायझा याचा वापर करण्याची पद्धत. अजून एक दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की जर आपण जैविक जीवाणू जर सोडले तर ते सोडल्यानंतर आपल्याला किती दिवसापर्यंत बुरशीनाशक, रासायनिक कीटकनाशक वापरता येणार नाही. बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो सात ते आठ दिवस आपल्याला मायकोरायझा सोडल्यानंतर कोणतंही रासायनिक खत, कोणतंही बुरशीनाशक तिथं वापरणं चुकीचं आहे. कारण मित्रांनो ही जी मायकोरायझा आहे किंवा जीवाणू आहे तर आपल्या जमिनीमध्ये इस्टॅब्लिश व्हायला बऱ्यापैकी सात ते आठ दिवसाचा कालावधी लागतो. तोपर्यंत यांना कुठल्याही प्रकारे केमिकल, हार्मफुल केमिकलचा वापर करू नका. नंतर पुढचा प्रश्न येतो, नेमकं हुमिक ऍसिड काय आहे? शेतकरी मित्रांनो, हे एक खनिज आहे. खनिज आहे म्हणजे काय मित्रांनो, जसं सोनं खनिज आहे, चांदी खनिज आहे, त्याच पद्धतीनं जे काही हुमिक ऍसिड आहे तर हा एक सेंद्रिय पदार्थ आहे. ज्यावेळेस आपण या सेंद्रिय पदार्थाचा आपल्या पिकामध्ये वापर करतो तर आपल्या जमिनीमध्ये जे काही ऑर्गॅनिक कार्बन आहे तर ऑर्गॅनिक कार्बन तिथं आपल्याला सुधारलेला पाहायला मिळतो. याच्यामध्ये असतं शेतकरी मित्रांनो पोटॅश ऑफ ह्युमेट हा घटक आपल्याला ह्युमिक ॲसिडमध्ये तिथं पाहायला मिळतो. याचे वेगवेगळे प्रकार आहेत, हे सुद्धा पावडर स्वरूपात येतं, दाणेदार स्वरूपात येतं किंवा जैविक खतामध्ये मिक्स केलेलं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्युअर स्वरूपातलं जे काही हुमिक ऍसिड आहे तर ते आहे ह्युमॉल गोल्ड या नावाने. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती फोटो पाहू शकता. प्रति एकरासाठी पावडर स्वरूपातलं अठ्ठ्याण्णव टक्के प्युअर स्वरूपातलं जे काही ह्युमिक ॲसिडयुक्त ह्युमॉल गोल्ड हा प्रोडक्ट आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडेड चांगल्या कंपनीचं जे काही हुमिक ऍसिड आहे तर ते तिथं वापरू शकता. हे जे हुमिक ऍसिड आहे मित्रांनो, हे लिक्विड स्वरूपात सुद्धा आपल्याला आलेलं पाहायला मिळतं. एक ह्युमोसिल या नावाने एक I think P I कंपनीचा प्रोडक्ट आहे, खूप जुना आहे, तीस वर्षापासून ह्युमोसिल नावाने आपल्याला तिथं पाहायला मिळतं. लिक्विड स्वरूपातलं सुद्धा हुमिक ऍसिड आपल्याला तिथं पाहायला मिळतं. याचा वापर केल्याने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीची सुपीकता वाढते. त्याच्यासोबतच जो काही पांढऱ्या मुळा आहेत तर आपल्या पिकाच्या पांढऱ्या मुळांचा जास्तीत जास्त आपल्याला विकास झालेला पाहायला मिळतो. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, आपल्या झाडामध्ये टवटवीतपणा, हिरवेगारपणा आपल्याला ह्युमिक ॲसिडमुळे तिथं आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, जर तुम्ही ह्युमॉल गोल्ड वापरणार असाल तर पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी ड्रेंचिंगद्वारे वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो इतर कोणत्याही स्टँडर्ड कंपनीचं जर तुम्ही हुमिक ऍसिड घेतलं तर घेताना त्याचा प्रमाण विचारून घ्या. ड्रीपद्वारे सुद्धा सोडू शकता, तुम्ही ह्युमिक ॲसिडची फवारणीसुद्धा करू शकता. निश्चितच आपल्या पिकामध्ये तिथं जास्तीत जास्त फायदा होणार आहे. मित्रांनो, हा एक नॅचरल प्रोडक्ट आहे, एक खनिज आहे ज्याचा आपल्याला योग्य टायमाला जर वापर केला तर निश्चितच जास्तीत जास्त फायदा होतो. मग आता नेमकं प्रश्न पडतो, मायकोरायझा वापरावं की हुमिक ऍसिड वापरावं? तुमचं दीर्घ कालावधीची जर पिकं असेल तर अशा टायमाला तुम्ही मायकोरायझा वापरा, कारण याचा आपल्याला पंचवीस ते तीस दिवसानंतर रिझल्ट दिसायला लागतो. कारण जमिनीमध्ये जातात, इस्टॅब्लिश होतात, त्याच्यानंतर आपल्या पिकाच्या मुळासोबत मैत्रीपूर्ण जे काही नातं आहेत तर ते तयार करून घेतात, त्यांच्यासोबत सहयोग करतात, सिम्बायोटिक रिलेशन इस्टॅब्लिश करतात आणि त्याच्यानंतर जे काही अन्नद्रव्य आहे तर त्याचं आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी, अपटेक करण्यासाठी मदत करतात. परंतु हे जे काही हुमिक ऍसिड आहे तर ते शेतकरी मित्रांनो कमी कालावधीच्या पिकासाठी जर तुम्ही वापरलं तर आपल्याला तिथं जास्तीत जास्त फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. कमी कालावधीची पिकं कोणते? भाजीपाला पिकं आहे किंवा शेतकरी मित्रांनो कांदा आहे, साधे साधे जे पिकं आहेत तर अशा पिकाला तुम्ही ह्युमिक ॲसिडचा अवश्य वापर करा. शेतकरी मित्रांनो, निश्चितच दोन पिका जे दोन औषधं आहेत वेगवेगळे त्यांचा मी तुम्हाला अतिशय थोडक्यामध्ये जे प्रकार आहेत तर ते समजून सांगण्याचा प्रयत्न केला. तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न उरलाय का मला खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.